नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता अ, सुंदर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली आणि मागच्या वेळेस मागच्या वेळेस जसं मथुरने फायनलचा गुलाल घेतलेला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा, आज परत एकदा मथुरने अ, गुलाल घेतलाय. दादा, काय आनंद आहे आजचा?
आनंदच आनंद आहे आज.
बर.
अं, जेव्हा पण आम्ही अं, महिन्यातून दीड महिन्यातून एकदा येतो तेव्हा विश्वासाने एकदम छाती टोकपणे मैदानामध्ये उतरतो आणि मथुर जसा गेल्या वर्षी प्रेक्षकांना, मथुर प्रेमींना एन्जॉयमेंट दिला होता आणि त्यांना आनंद दिला होता, त्याचप्रमाणे आज सुद्धा आदातच घेऊन आम्ही पळतोय. एवढाच गेल्या टायमाला स्वर्गीयवासी निंबाळकर सर होते, आज ते आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्याच आशीर्वादाने आज सेम त्याच लुकनी दोन्ही गाड्या पळालेल्या दिसत आहेत.
अ,
त्या प्रेडला मथुर यांनी जो स्पीड दाखवला होता, आज मला तो स्पीड इथे दिसून येतो.
अ, दादा, तुमच्या जीतमध्ये पराभवामध्ये एक अ, व्यक्ती कायम तुमच्या सोबत असतात, म्हणजे अमित दादा. काय सांगाल, म्हणजे अ, कायम असतात ते?
वो अपने हार में भी साथ में रहता है, जीत में भी साथ में ही रहता है.
हा.
पण त्याचा सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक टायमाला आपल्याला, म्हणजे मला स्वतःला बोलत असतो, काय टेन्शन नका घेऊ.
अ, दादा, एक जबरदस्त लढत पाहायला मिळाली, काय मनामध्ये काय चाललेलं?
त्या गाडीचे सुद्धा शुभेच्छा.
हा.
किरण आप्पा सुद्धा माझा मित्रच आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो मी. चांगली लढत झाली. एवढाच का आपला थोडासा दोन फूट एक फूट पुढे गाडी पळालेली आहे. मथुरनी आणि राजांनी तोंड लावलेलं आहे, अं, पण त्यांचा सुद्धा आपण आभार व्यक्त अं, अंतराने झाली त्याच्याबद्दल खूप खुश आहे मी.
हम्म. अ, दादा, ज्यावेळेस कोरेगाव मध्ये येता, सातारा भागमध्ये येता, एक वेगळंच प्रेम पाहायला मिळतं. चाहत्यांनी मगाशी पाहिलं, अ, अक्षरशः श्वास घ्यायला जागा नव्हती वर. तुम्ही नुसता हात करून प्रेक्षकांना आवाहन करत होता की बाबा अ, जल्लोष करा पण लिमिटमध्ये. काय सांगाल त्याबद्दल?
जल्लोष तर केलाच पाहिजे, जल्लोष तर झालाच पाहिजे, पण त्याची पण लिमिट असते.
हा.
त्या लिमिटनुसार आणि आपण कधी कोणत्याही प्रकारचा अंगावर व्याज नाही ठेवला. कायमस्वरूपी अं, जो व्याज असतो तो व्याजाचा उत्तर पुन्हा एकदा त्या थाटामाटात आपण देत असतो. त्याच्यामुळे जग जाहीर आहे, आज मथुर आणि राजा या लोकांनी अखंड महाराष्ट्राचे मन जिंकलेले आहे.
अ, मथुरची एक जबरदस्त टेक्निक आहे, आदत वासरांना घेऊन कायम पळत आलाय आणि अ,
मी दहा वेळा बोलत आलोय, जेव्हा मथुरच्या वेळेस आदात असतो तो स्वतःच्या ताकदीने एकटाच उचलून नेतो, त्याला मग तो मागे पुढे बघत नाही, कारण की मला माहिती आहे तो एकदा सुटला मग तो त्याच्या हिशोबातच नेतो तो गाडी, मग फक्त त्याला गळा दिला पाहिजे.
आणि एक नवीन आता जाकीर शाकीर भाई महाराष्ट्रात फेमस झालेत भरपूर आणि अ, अ,
आनंद आहे. मी बोललो ना तुम्हाला, जो गोरगरीब शेतकरी आहे, गोरगरीब वर्गातला एक बैलगाडा मालक अखंड महाराष्ट्राचा चाहता होतो, पुढे जातो, त्याला अजून पुढे ना, त्याला आनंद द्या, त्याला प्रोत्साहन द्या.
बैल पण चांगला पळतो त्यांचा.
तो ते जर छत्रपती संभाजीनगरमधनं आपल्या सातारा भागामध्ये येत असतील, मुंबईमध्ये येत असतील, प्रत्येकाने त्यांना मान सन्मान द्या, इज्जत द्या, त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करा. कारण की एक मोमेटन आणि मुसलमान कास्टमधील एक बैलगाडा मालक आहेत. आज ते आपल्याला आपल्या नंदीला महाराष्ट्राचा आपला महादेवाचा नंदी म्हणून त्याच्यावर प्रेम करतात, त्याला चांगला घरगुती फॅमिली सारखा त्याला देखरेख करतात. म्हणून असं काय नाही का माझ्या गळ्यामध्ये आज पळालाय म्हणून, पण आज त्यांची ख्याती वरपर्यंत जात चालले तर आपल्याला आनंद आहे.
अं, वहिनींचा कॉल आलेला का फायनल नंतर?
आज तिचा सुद्धा फोन आला होता, तिचा सुद्धा माझ्या मागे सिंहाचा वाटा आहे ना.
बर.
तिची पण प्रत्येक टायमाला इच्छा असते आपलं मथुर कधी हरला नाही पाहिजे, जिततच आला पाहिजे. पण प्रत्येक जण हारजीत मध्ये येत असतो, सावली होतच राहते. त्याच्यामुळे तिचा खूप माझ्यावर प्रेम आहे, माझ्यावर आशीर्वाद आहे आणि तिच्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलोय.
अं, दादा, शेवटचा प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणाला तसं निंबाळकर सरांच्या नावाने गाडी पळवणार आहात पुढच्या अड्ड्यामध्ये, काय नेमकं चालू?
इच्छा आहे खूप दिवसाची, राहून गेलं होतं, पण आता आपण सरांची आठवण म्हणून इथेच पळवायची होती, पण माफी मागतो मी, पुढच्या अड्ड्यामध्ये नक्कीच पळवेल.
हा. अं, अमित दादा, अं, काय आनंद आहे आज मथुरनं गुलाल घेतलाय आणि विश्वास सार्थकी ठेवलाय राहुल दादांचा.
विषय कसा आहे, सगळ्यात जास्त बैलगाडी क्षेत्रात जो मथुरवर विश्वास आहे आयुष्यात तेवढा कुठल्या बैलावर नाही. जो मथुरवर सगळ्यात विश्वास जास्त आहे म्हणजे बैलगाडी क्षेत्रात बैलावर, तो आयुष्यात मला कुठल्या बैलावर विश्वास नाही, माझ्याही बैलावर नाही, तेवढा मथुरवर आहे.
अं, दादा, अं, कायम रोखटोक बोलत असते हे हे व्यक्तिमत्व म्हणजे अं, पटत नाही अजिबात.
अहो, जेव्हा मथुर आदत होता, ऐका, मथुर आदत होता ना, आम्ही एकत्र एक भाण्यात खाल्लाय पिल्लाय, एकत्र झोपलो, एकत्र राहिलो. आपल्या फार्म हाऊस पासून त्याची सुरुवात आहे मथुरची.
हा.
आम्ही आतापर्यंत मी घरी पण त्यांचा जरी आम्ही भाऊकडे दुनियाचे बैल आले असतील, पण त्यांचा मुलगा, ताई, ते सगळे मला एकदम भावंडासारखे मला मानतात, फॅमिली संबंध आहेत.
फॅमिली संबंध आहे.
मी घरी गोव्याला गेलो होतो तेव्हा सुद्धा त्यांच्या मुलाचा ताईंचा आहे का दादा घरी या, पायला होऊन जावं. म्हणजे हा महादेवाच्या नंदीने आम्हाला एकत्र केलाय आणि ते एक फॅमिली कुटुंब दिलाय आम्हाला, त्याच्यामध्ये खूप खुश आहे.
अ, प्रतिष्ठेची लढत होती आज शंभर टक्के आणि अं, दादा खुश आहेत आज.
ह्यो माणूस सोबत आहे मग काही करू शकतो आपण.
अं, तरी दादा कुणाला समर्पित कराल आजचा विजय?
रणजित निंबाळकर सर आणि तुमच्या समोर सगळ्यांच्या माझा भाऊ आहे,
अमित दादांना.
कारण की त्याचं बोलणं कधी असं आतापर्यंत फेल नाही गेलं. प्रत्येक टायमाला मला बोलला ते माझ्या, बघा मी साक्षीदार आहे म्हणून मी बोलतोय, मला ते खोटं नाटं जमत नाही, जे आहे ते आहे. एकदा बोलला बोलला झाली गाडी.
चालते दादा, धन्यवाद. आता चाहते भरपूर आलेत, त्यांना पण वेळ दिला पाहिजे तुम्हाला. धन्यवाद.